नमस्कार मी स्टार इंडिया मध्ये स्वागत रेल्वे स्थानक परिसरात बेवारस कार मधून बीपचा आवाज येत असल्याने खळबळ जळगाव रेल्वे स्थानक परिसरात बेवारस कार मधून बीपचा आवाज येत असल्याने पोलिसांच्या बॉम्ब शोधक पथकाच्या कडून तपासणी सुरू करण्यात येत असल्याने खळबळ उडाली आहे जळगाव रेल्वे पोलीस ठाण्याच्या समोर लावण्यात आलेल्या एका बेवारस कारमधून एकसारखा बीपचा आवाज येत असल्याने या कारचा संशय असल्याने सुरक्षा यंत्रणा सज्ज असून या कारची तपासणीसाठी बॉम्ब शोधक पथक दाखल झाल्याने खळबळ उडाली आहे गेल्या तीन दिवसांपासून ही कार उभी असल्याची माहिती असून तिच्या मालकाचा शोध घेतला जात आहे बरोबर आहे रेल्वे स्टेशनला जी कार आता आपण पाहत आहात एम एच बारा एस एफ सोळा ऐंशी ही जी उभी आहे ही कार एक आ, महिला कॉन्स्टेबल आहेत ज्योती सुरेश साळुंके ज्या जळगाव तालुका स्टेशनला नेमणुकीचं आहेत त्यांनी ही कार दोन ते तीन दिवसापूर्वी या ठिकाणी पार्क करून त्या मुंबईला गेलेल्या आहेत कामानिमित्त हां तर तो जो आवाज येत होता त्या कारमच्या मॅकॅनिझममध्ये काही डिफॉल्ट झाल्याने त्याचा इंडिकेशनचा प्रॉब्लेम होऊन त्या इंडिकेशनचं ते आवाज येत होता बरोबर आहे संशय आल्याने बॉम्बशोधक शोधक पथकालाही बोलवलं होतं कारण सध्या स्थितीचं जे परिस्थिती पाहता काही धोका होऊ नये नागरिकांच्या जीवितला वगैरे त्या बॉम्ब शोधक पथकामार्फतही त्याची पाहणी करण्यात आलेली आहे खात्री अंती त्यामध्ये अन्य काही आक्षेपार्ह नाही असं आढळून आलेलं आहे जनतेला का जनतेला एकच आव्हान आहे की पॅनिक होऊ नका ही जी घटना आहे ही मॅकॅनिझम फॉल्ट आहे आणि याच्यामध्ये घाबरण्यासारखं काही परिस्थिती नाही आपल्याकडं असे कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये अफवांवर विश्वास ठेवण्यापूर्वी आपण कमीत कमी सदर घटनेची माहिती पोलिसांना आणि संबंधित विभागाला द्यावी नियंत्रण कक्ष वगैरे किंवा इतरांना जेणेकरून त्याचं त्वरित आत्ता ज्या प्रकारे पाठपुरावा करून त्याचं जे खरं खोटं करण्यात आलं ते खरं खोटं करण्यात येईल काही कार चालकाने नो पार्किंग मध्ये उभी केलेली आहे त्या दृष्टीने जी आर पी वाले त्यांच्यावर कारवाई करतील